नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, bhumi abhilekh bhukarmapak 2025ची जी परीक्षा होणार आहे याच्यासाठी आपण एक सिरीज सुरू केलेली आहे, ज्याच्यामध्ये GS असेल, मराठी असेल, गणित बुद्धिमत्ता असेल आणि इंग्रजी असेल, याचे IBPSच्या धर्तीवर कशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात हे आपण पाहतोय. GSचं आपलं आजचं चौथं सेशन आहे. मित्रांनो, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर येस म्हणा, म्हणजे आजच्या सेशनला आपल्याला सुरुवात करता येईल. चला बोला, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर मला कळवा. चलो, येतोय, माझा आवाज पोहोचतोय. आता मित्रांनो, मी जसं म्हणलं की हे चौथं सेशन आहे. आजचा आपला पहिला प्रश्न काय आहे बघूयात आपण. प्रश्न आहे बघा, महाराष्ट्राच्या 2022-23च्या आर्थिक सर्वेक्षणानुसार, तुम्ही माझं कालचं सेशन पाहिलं असेल तर कालही आपल्याला इकॉनॉमिक सर्वे ऑफ महाराष्ट्र याच्यावर एक प्रश्न विचारलेला होता. आज सुद्धा आपण तशाच स्वरूपाचा एक प्रश्न पाहतोय आणि त्यांनी म्हणलेलं आहे, पंतप्रधान आवास योजना ग्रामीण अंतर्गत सर्वसाधारण क्षेत्रात 1,20,000 आणि नक्षली आणि डोंगराळ भागात किती लाखाचं अनुदान दिलं जातं? किती लाखाचं अनुदान दिलं जातं? हे लाख आहे. आता याचे दोन टप्पे आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. एक आहे ज्याला आपण म्हणू की अर्बन नागरी भागासाठी आहे आणि दुसरा आहे ते म्हणजे ग्रामीण, असंच त्याचं नावच ग्रामीण आहे.
प्रधानमंत्री अर्बन योजना जी सुरू झालेली होती 25 जून 2015 रोजी आणि ग्रामीण प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना ही सुरू झालेली होती 1 एप्रिल 2016ला. हे आता आपल्याला लक्षात ठेवायचं. यांनी प्रश्न विचारलेला आहे आपल्याला, सर्वसाधारण क्षेत्रामध्ये 1,20,000 रुपये इतकं अनुदान देतात, परंतु जो महाराष्ट्रातला नक्सलाइट एरिया आहे किंवा जो डोंगराळ भाग आहे याच्यामध्ये किती लाखाचं अनुदान दिलं? तर 1,30,000, 2 लाख, 1 लाख की 2,50,000? बोला, कुणाला माहित असेल तर. विशाल मित्रांनी उत्तर सांगितलं 1,30,000. बाकीच्यांनीही बोला बोला. विशालने दिलेलं उत्तर बरोबर आहे, 1,30,000 इतकं अनुदान दिलं जातं कुठं? नक्षलाइट आणि डोंगराळ भागामध्ये. आता आपल्याला अभ्यासाच्या दृष्टीने महत्त्वाचं काय मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना अर्बन जर विचारलं आपल्याला, इथे ग्रामीण विचारलं होतं, PM म्हणजे प्राईम मिनिस्टर आवास योजना तसंच नाव आहे आणि हे लक्षात ठेवायचं 25 जून 2015. आणि प्रधानमंत्री म्हणजे जी आवास योजना आहे ग्रामीण भागासाठीची ती 1 एप्रिल 2016ला सुरू झालेली आहे. गरीब लोकांना आपल्या हक्काचं घर असावं हा त्या योजनेचा मूळ उद्देश आहे. तुमच्या माझ्या गावामध्ये बघा, आपण म्हणतो की घर सँक्शन झालेलं आहे, तर त्या हे याच योजने अंतर्गत ते मिळत असतं. आता बघा, दुसरा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या कार्यकारी शक्तीचे प्रमुख खालीलपैकी कोण असतात? आता हा जो प्रश्न आहे मित्रांनो तो राज्यघटनेच्या अंतर्गत आहे, राज्यघटनेच्या अंतर्गत आहे. काल सुद्धा आपण पाहिला, आपल्याला एक प्रश्न तर क्लिअर दिसतोय. आता एका मित्राने प्रश्न विचारलेला आहे, सर भूमी अभिलेखसाठी करंट अफेअर जास्त येतं का? करंट अफेअरच्या तुलनेने प्रश्न कमी आहेत, कारण की जे आतापर्यंत आपण सिरीज चालवतोय ज्याच्यामध्ये आपल्याला भूगोलावर प्रश्न विचारलेले दिसत आहेत, इतिहासावर प्रश्न विचारले दिसत आहेत, राज्यघटनेवर प्रश्न विचारलेले दिसत आहेत आणि एखादा दुसरा प्रश्न करंटवर विचारलाच जाणार. करंटची सुद्धा आपण वेगळं एक सेशन्स घेणार आहोत की <coughs> परीक्षेच्या आधी कोणकोणत्या करंट चालू घडामोडीचा अभ्यास केला पाहिजे. बरोबर आहे मित्रांनो? जर तुम्हाला आपलं लेक्चर आवडत असेल तर नक्की लाईक करा. जर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आता प्रश्न हा आहे, महाराष्ट्राच्या कार्यकारी शक्तीचे प्रमुख कोण असतात? तर पहिलं म्हणलं विधानसभा विसर्जित करता येत नाही, तो तर काय प्रश्नच नाहीये. आपल्याला कार्यकारी शक्तीचे प्रमुख कोण विचारलेले आहेत? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, विधानसभेचे अध्यक्ष आणि 3 महाराष्ट्राचे राज्यपाल. ओवी मॅडम यांनी उत्तर दिलेलं आहे मुख्यमंत्री. चला बाकीच्यांनी बोला, बाकीच्यांनीही बोलण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. महाराष्ट्राच्या कार्यकारी शक्तीचे प्रमुख कोण आहेत? मुख्यमंत्री आहेत, विधानसभेचे अध्यक्ष आहेत की राज्यपाल आहेत? बोला, जास्तीत जास्त लोकांनी बोलण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. उत्तर चुकलं तर चुकू देत.
आदित्यने उत्तर दिलेले 4 महाराष्ट्राचे राज्यपाल. चला बाकीचे बोला मित्रांनो, बोला. प्रीती मॅडम यांनी उत्तर दिले 4 राज्यपाल. त्यानंतर सूर्यकांत यांनी उत्तर दिले राज्यपाल. त्याच्यानंतर आदित्यने उत्तर राज्यपाल आणि प्रसून यांनी उत्तर दिलेलं आहे राज्यपाल. अगदी बरोबर आहे. महाराष्ट्राच्या कार्यकारी शक्तीचे प्रमुख हे राज्यपाल असतात आणि हे भारतीय राज्यघटनेच्या कलम 154 मध्ये सांगितलेलं आहे, हे लक्षात ठेवायचं. म्हणजेच जो राज्याचा राज्यकारभार राज्यपालाच्या नावे चालत असतो, जसं देशाच्या कार्यकारी शक्तीचे प्रमुख हे राष्ट्रपती असतात, बरोबर, म्हणजेच राष्ट्रपतीच्या नावे कार्यकारभार चालत असतो. वास्तविक सत्ता केंद्रात पंतप्रधानाकडे असते, राज्यात मुख्यमंत्र्याकडे असते, परंतु ते सगळं काम राज्यपालाच्या नावे चालतं. परंतु असं जरी असलं, म्हणजे की कार्यकारी शक्तीचे प्रमुख राज्यपाल जरी असले तरी सुद्धा भारतीय राज्यघटनेतल्या कलम 163 मध्ये म्हणलेलं आहे, राज्यपालाला मुख्यमंत्री आणि त्यांच्या मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने काम करावे लागते, बरोबर. एवढं लक्षात ठेवायची. दोन कलम, ही दोन आर्टिकल 154 आणि 163 हे आर्टिकल लक्षात ठेवायचं आहे, बरोबर आहे. सध्याचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत, उपमुख्यमंत्री कोण आहेत हेही तुम्हाला माहीत असायला पाहिजेत. कालच्याच लेक्चरमध्ये म्हणजे आज आपण काल तिसऱ्या सेशनमध्ये आपल्याला राज्यपालावर प्रश्न विचारलेला होता, आज पण आपण पाहतो राज्यपालांवर प्रश्न विचारलेला आहे. कालच्या सेशनमध्ये आपण ते आत्ताचे जे आपण म्हणू की जो अतिरिक्त राज्यकारभार कुणाजवळ दिलेला आहे ते सुद्धा आपण कालच्या सेशनमध्ये काय केलं होतं, पाहिलेलं होतं. चला पुढचा प्रश्न, सध्या लोकसभेच्या निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींनी किती जागा भरलेल्या आहेत? म्हणजे काय, लोकसभेत सध्या किती सदस्य आहेत जे निवडून आलेले आहेत? थोडक्यात पुन्हा अजून सोपं करून सांगतो की किती सदस्य हे लोकसभेत निवडून जातात. चला बोला. पहिला पर्याय आहे 550, दुसरा पर्याय आहे 543, चौथा पर्याय आहे 544 आणि चौथा आहे 530. प्रसून यांनी उत्तर दिले 543, 543 उत्तर दिलेलं आहे.
ओवी मॅडम यांनी उत्तर दिलेले आहे 543. अगदी बरोबर आहे, 543 आहेत. आपण दोन गोष्टी पाहू बघा आता मित्रांनो. एक आहे लोकसभा आणि दुसरं असतं राज्यसभा, बरोबर. लोकसभेचे सदस्य संख्या आहे, सदस्य संख्या 543 आहे आणि ती राज्यसभेची आहे मित्रांनो 245. लोकसभेला कनिष्ठ सभागृह म्हणलं जातं, कनिष्ठ सभागृह, आणि राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह असतं, वरिष्ठ सभागृह. लोकसभा दर 5 वर्षांनी विसर्जित होते आणि हे राज्यसभा हे स्थायी सभागृह आहे, स्थायी सभागृह, हे लक्षात ठेवायचं. राज्यसभा कधीही विसर्जित होत नाही, राज्यसभा स्थायी सभागृह आहे. राज्यसभेतल्या सदस्यांचा कार्यकाळ हा 6 वर्षाचा असतो, लोकसभेतल्या सदस्यांचा कार्यकाळ हा 5 वर्षाचा असतो. लोकसभा 5 वर्षांनी विसर्जित होत असते आणि त्याच्यानंतर सार्वत्रिक, ज्याला आपण इंग्रजीमध्ये जनरल इलेक्शन म्हणत असतो, त्या होत असतात. आत्ता इलेक्शन होऊन गेल्या आणि नवीन सरकार अस्तित्वात आलं. राज्यसभेची निवडणूक, आता लोकसभेची निवडणूक ही प्रत्यक्ष होत असते, प्रत्यक्ष आणि गुप्त मतदान पद्धतीनं होते, प्रत्यक्ष आणि गुप्त मतदान. आणि राज्यसभेची निवडणूक ही अप्रत्यक्ष होते, अप्रत्यक्ष होते. लोकसभेच्या निवडणुकीत आपण स्वतः भाग घेत असतो, राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये आपण भाग घेत नसतो. हे व्यवस्थित लक्षात ठेवा मित्रांनो. यावर आपल्याला 100% प्रश्न विचारला जाऊ शकतो, कारण अशा स्वरूपाचे प्रश्न विचारले गेलेले आहेत. आता त्यांनी आपल्याला विचारलं की देशाच्या एकूण लोकसभेच्या सदस्यांची संख्या किती, ते आपण उत्तर सांगितलं. आता आपल्याला बघायचं महाराष्ट्राचा विचार करायचा. इथं आपण काय करू, हे लोकसभा आणि हे राज्यसभा, इथं लिहू महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या जागा किती आहेत, म्हणजे किती खासदार निवडून जातात, तर 48 खासदार निवडून जातात आणि राज्यसभेमध्ये 19 खासदार निवडून जात असतात. देशामध्ये सगळ्यात जास्त जे खासदार निवडून जात असतात ते 80 खासदार जवळपास उत्तर प्रदेशमधून निवडून जातात आणि त्यांचे राज्यसभेचे खासदार हे 31 निवडून जातात. म्हणजे आपण देशाचं लोकसभेचं सुद्धा पाहिलं आणि राज्यसभेचं, महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या जागा पाहिल्या, राज्यसभेच्या जागा पाहिल्या आणि उत्तर प्रदेशाच्या सुद्धा आपण काय केलेल्या आहेत, जागा पाहिलेल्या आहेत. अशा स्वरूपाचे प्रश्न आपल्याला विचारले जातात, हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे मित्रांनो. प्रश्न फार अवघड आहेत अशातला भाग नाही, प्रश्न सोपे आहेत, फक्त ते व्यवस्थित तुम्ही समजून घेतलं पाहिजे. इन्फिनिटी ते काम करताय बघा. चला आता मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपण म्हणतो की जी भूमी अभिलेखची बॅच सुरू आहे, लाईव्ह स्वरूपाची सुद्धा बॅच आहे, रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच आहे, तुम्ही ती परचेस करू शकता. त्याचबरोबर आता मी तुमच्यासमोर हे जे फोटो दाखवतोय ते आपले रिझल्ट आहेत भूमी अभिलेखचे. जी शेवटची परीक्षा झालेली होती त्या परीक्षेमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी यश मिळवलेले ते हे विद्यार्थी आहेत. आपल्याजवळ ही सगळ्यांची नावं आहेत. पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी हे पहा, ही जी बॅच आहे लाईव्ह स्वरूपाची बॅच आहे आणि याची फी केवळ आणि केवळ मित्रांनो 1499 रुपये आहे. आणि जर तुम्हाला त्याच्या संदर्भात माहिती हवी असेल तर फोन नंबर आहे 7887811411 ह्या नंबरवर संपर्क करू शकता. लाईव्ह स्वरूपाची बॅच आहे. त्याचबरोबर रेकॉर्डेड स्वरूपाची सुद्धा बॅच आहे, ज्याची फी फक्त आणि फक्त 999 रुपये इतकी आहे. आता मित्रांनो, भूमी अभिलेखची तयारी करताय आणि तुम्ही म्हणत असाल की सर एखादं कोणतं पुस्तक आहे का की ज्याच्यातून आमचा चांगला अभ्यास होऊ शकतो, तर हे इन्फिनिटीचं भूमी अभिलेखसाठीचं पुस्तक आहे. सगळा सिलेबस याच्यात कव्हर केलेला आहे. जसं बघा, मराठी असेल, इंग्रजी असेल, सामान्य ज्ञान ज्याची आत्ता आपण चर्चा करतोय आणि बौद्धिक चाचणी, ह्या एका पुस्तकामधून तुमचा सगळा अभ्यास व्यवस्थित पद्धतीने होऊ शकतो. हे सध्या बेस्ट सेलर पुस्तक आहे. तुम्ही ऑनलाईन सुद्धा ऑर्डर करू शकता किंवा तुम्ही पुण्यात जवळपास कुठे असाल तर इन्फिनिटीमध्ये येऊन स्वतः हे पुस्तक तुम्ही परचेस करू शकता. खूप उत्तम स्वरूपाचं हे पुस्तक आहे. बघा, एकाच पुस्तकामध्ये सगळा अभ्यासक्रम काय केलेला आहे, कव्हर केलेला आहे. मित्रांनो, आता पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊयात. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते ऊर्जा स्रोत अक्षय्य आहेत, ज्याला दुसरा मराठीतला शब्द आहे नवीकरणीय. नवीकरणीय ऊर्जा, ज्याला इंग्रजीमध्ये म्हणलं जातं रिन्युएबल एनर्जी. खालीलपैकी कोणता ऊर्जा स्रोत अक्षय स्रोत आहेत? आहेत नाही, नाहीत पाहिजे. खालीलपैकी कोणतं रिन्युएबल एनर्जीचा माध्यम नाही? कोळसा, पवन ऊर्जा, भरती ओठीची ऊर्जा किंवा सौर ऊर्जा. आता ह्या प्रश्नाचं उत्तर द्या, चला, अपेक्षित आहे तुमच्याकडून मित्रांनो, बोला. सुशांत यांनी उत्तर दिलंय 1, आदित्यने उत्तर दिलंय 1, एडी यांनी उत्तर दिलंय 1, बरोबर आहे.
कोळसा हे अक्षय ऊर्जेचा सोर्स नाहीये. रिन्युएबल एनर्जीमध्ये पवन ऊर्जा येते, त्याच्याबरोबर भरती ओहोटीच्या माध्यमातून ऊर्जा निर्माण केली जाऊ शकते ती येते, सौर ऊर्जा, म्हणजे उत्तर हे आहे. आणि ज्याला आपण म्हणतो की पवन ऊर्जा, भरती ओहोटी, सौर ऊर्जा हे रिन्युएबल एनर्जीचे काय आहेत, सोर्स आहेत. किंवा भूऔष्णिक ऊर्जा म्हणजे जमिनीच्या आतून जे हे आहे त्यातून सुद्धा ऊर्जा निर्माण केली जाऊ शकते, जे उष्णतेचा वापर करून ऊर्जा निर्माण केली जाऊ शकते ती रिन्युएबल एनर्जी आहे. पण कोळसा ही काय रिन्युएबल एनर्जीचा सोर्स नाही, तर हे जैव इंधनाचा एक प्रकारे प्रकार आहे. चला पुढचा प्रश्न आहे, ह्याच्यात जास्त वेळ घालवायचा नाहीये. प्रश्न बघा, रोगाच्या आधारावर खालीलपैकी कोणता पर्याय तीन पर्यायांपेक्षा वेगळा आहे? चार वेगवेगळे रोग दिलेत आणि कोणता रोग ह्यांपैकी एक वेगळा आहे? कॉलरा, क्षयरोग, एड्स आणि रेबीज. चला सोपं उत्तर आहे. कोणता रोग ह्या बाकीच्यांपेक्षा वेगळा आहे इतरांपेक्षा? सुशांतने सी सांगितलेलं आहे, एडीसी एड्स बद्दल ते म्हणतायत. बर नाही, अमोल यांनी सी उत्तर दिलंय, अयुब शेख यांनी उत्तर 4 दिले, रेबीज. बर, आता हे क्षयरोग, एड्स आणि रेबीज यापेक्षा वेगळा आहे कॉलरा. कॉलरा कशामुळे होतो? तर दूषित पाणी पिल्यामुळे होतं. उत्तर एड्स हे उत्तर नाहीये, सी हे उत्तर नाही, उत्तर 1 आहे. कॉलरा हे वेगळं आहे कारण की ते दूषित पाणी पिल्यामुळे होतं. बाकीच्यांची वेगवेगळी कारणं आहेत आणि हे कॉलराचं तुलनेनं फारच वेगळं कारण आहे. एक उत्तर आहे, एक. बघा असा प्रश्न विचारलेला आहे. पुढचं, महार चळवळीची टिंबटिंब, महार चळवळ ही टिंबटिंब नेतृत्वाखालची चळवळ आहे. गोपाळकृष्ण गोखले, विनायक दामोदर सावरकर, महात्मा गांधी किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बोला, महार चळवळ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्तर एडी यांनी दिलेलं आहे. अर्जुन यांनी उत्तर दिले डी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सुशांत यांनी उत्तर दिले डी. आता सगळ्या मित्रांनी उत्तर दिले डी, की महार चळवळ म्हणले की लगेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संबंध तुम्ही आणला. हे उत्तर चुकीचं आहे मित्रांनो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महार चळवळ नावाची कोणतीही चळवळ सुरू नव्हती केली, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा दलित उद्धारासाठीचं एकूण मोठं काम आहे. विशिष्ट एका महार जातीबद्दल त्यांचं काम नाहीये. मानवता, त्याच्याच बरोबर आपण म्हणतो की दलितांना आणि ज्यांना स्त्रियांचे हक्क मिळावेत यासाठी त्यांनी प्रयत्न केलेत. महाराष्ट्रामध्ये महार चळवळ जी चालवलेली होती ती म्हणजे सावरकरांनी चालवलेली होती, हे लक्षात ठेवायचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे उत्तर नाही मित्रांनो. गोखले उत्तर येत नाही, महात्मा गांधी उत्तर येत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिसलं की लगेच तुम्ही ते उत्तर देऊन बसलात, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काम खूप मोठं आहे. अर्थात हे महार चळवळीचं काम छोटं आहे मला असं म्हणायचं नाहीये, पण उत्तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाहीये, सावरकर हे उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, मुक्तिवाहिनी सेना आता सध्या हे खूप चर्चेत आहे बघा. मुक्तिवाहिनी सेना खालीलपैकी कशाशी संबंधित आहे, कोणत्या देशाशी संबंधित आहे? बांगलादेश, पाकिस्तान, श्रीलंका आणि अफगाणिस्तान. चला बोला आता. मुक्तिवाहिनी सेना सध्या मागं एक वर्षभरात त्या देशाची खूप चर्चा होतीये. अर्जुनने उत्तर दिले एक, बांगलादेश. चला बाकीच्यांनी सुद्धा बोला रे मित्रांनो, चला पटपट बोला. राहुलने उत्तर दिले एक, एडी यांनी उत्तर अगदी बरोबर आहे, बांगलादेश. आपण म्हणतो की देशाची फाळणी झाली, 14 ऑगस्टला पाकिस्तान झाला आणि 15 ऑगस्टला भारत. पण पाकिस्तान होत असताना पाकिस्तानचे दोन वेगवेगळे भाग होते, एक पूर्व पाकिस्तान आणि एक पश्चिम पाकिस्तान. पूर्व पाकिस्तानमधली मध्ये एक मोठं वातावरण निर्मिती झाली, कशाच्या विरोधात, तर पश्चिम पाकिस्ताननी जे एक प्रकारे लष्करी हुकुमशाही त्यांच्यावर लादलेली होती, आणि मग त्या पूर्व पाकिस्तानमध्ये शेख मुजीबुर रहमान हे नाव लक्षात ठेवायचं, शेख मुजीबुर रहमान यांनी चळवळ उभी केली बांगला मुक्तीवाहिनीच्या माध्यमातून आणि पूर्व पश्चिम पाकिस्तान समोर आव्हान उभं केलं आणि याच्यातूनच भारत पाकिस्तानचं युद्ध झालं. आणि 19 डिसेंबर 1971ला जो पूर्व बंगाल होता तो बांगलादेश म्हणून स्वतंत्र झालेला आहे, हे लक्षात ठेवायचं. पुस्तक तुम्ही मी तुम्हाला नंबर सांगितलेला आहे, त्या नंबरवर संपर्क करा आणि तुम्ही ऑनलाईन ऑर्डर सुद्धा करू शकता, इन्फिनिटीच्या वेबसाईटवरून सुद्धा ते घेऊ शकता. चला मित्रांनो, अशा पद्धतीनं आजच्या सेशनमध्ये आपल्याला जी चर्चा करायची होती ती केलेली आहे. महत्त्वाचे प्रश्न आपण पाहिलेले आहेत, पुस्तकाबद्दल सुद्धा मी माहिती सांगितलेली आहे. महत्त्वाचं पुस्तक आहे, तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता. जर मित्रांनो तुम्हाला वाटत असेल हे सेशन तुमच्या परीक्षेसाठी महत्त्वाचं असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. उद्या पुन्हा भेटूयात, आज थांबूयात. धन्यवाद.